नमस्कार, Thalak vartaमध्ये आपले स्वागत आहे. काम थांबवून दिला कारवाईचा इशारा. सफाले जलसागर ग्रामपंचायतीच्या हद्दीतील टेंभी खोडावेमध्ये भाटीचा पाडा डोंगराच्या पायथ्याशी आहे. अतिशय सुंदर निसर्गाने नटलेला परिसर असून आदिवासी लोकांची वस्ती आहे. परंतु याच डोंगरातून उत्खनन करून जंगल झाडे व औषधी वनस्पती नष्ट करून पर्यावरणाची नासाडी सुरू आहे. संपूर्ण वनपट्टा व आदिवासीच्या कब्जात असलेली जमीन अचानक गैर आदिवासीच्या नावे कशी झाली व कोणतीही शासनाची परवानगी न घेता हे उत्खनन कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे? डोंगराच्या पायथ्याशी राहणाऱ्या लोकांना भीती आहे की जर सुरुंग लावून डोंगर फोडला तर त्यांनी एक एक पैसा जमा करून बांधलेली घरे ही टिकणार नाहीत, तसेच जंगल नष्ट होईल व उपजीविकेची साधने नष्ट होतील असे त्यांना भीती वाटली आहे. आम्हाला जेव्हा कळवले तेव्हा मान्य अशोक दादा शिंगाडा, मान्य सागर सुतार, मान्य शशी सोनावणे, मान्य गणेश कलिंगडा, मान्य प्रफुल्ल मोहिते, मान्य राऊत सागर राऊत, मान्य संतोष वांगड तसेच शेकडो गावकरी यांना आम्ही घेऊन त्या जागेवर गेलो आणि तेथील जेसीबीने खोदकाम चालू असलेलं काम त्वरित बंद केला आणि दोषीवर कारवाई करण्याची सरकारी अधिकाऱ्यांशी बोलणी करून लवकर त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याचे गावकऱ्यांना आश्वासन दिले. ठळक वार्ता प्रतिनिधी, पालघर.
आम्ही टेंभी खोडावे सफाळ्यामधील एका भागामध्ये आहोत. त्या ठिकाणी टेंभी खोडावे आणि जलसार ग्रामपंचायतमध्ये असलेला हा जो तुमच्या समोर हे जे गावकरी दिसतात हे टेंभी खोडावेचे आहेत. त्यांच्या या डोंगरीवरतीच त्यांची घरं आहेत. हा पूर्ण आदिवासी समाज आहे आणि या समाजावरती आता मोठं संकट आलेलं आहे की एका बुलेट ट्रेनच्या कामासाठी इकडे पूर्ण हा डोंगर पोखरून तो न्याय लावलेला आहे, पर्यावरणाची हानी होत आहे. तर त्या संदर्भामध्ये गाववाल्यांशी त्यांना काय नुकसान होणार आहे ते तुम्ही ऐका त्यांच्याकडून.
इथे जर सुरुंग वगैरे लावले तर आम्ही पावसाळ्यात इथे कंटोली शेवली वगैरे आणतो, ही भाजी आमची बंद होईल, मग आम्ही काय खाणार? आणि दगड वगैरे आमच्या इकडे घरांवर पडतील, घरांना तडा देत जातील.
आमच्या घरांना त्रास आहे ना, रात्री दिवसा कधीतरी काय होऊ शकेल, मग कोण भरून देणार आहे? काय गेलं आलं तर आम्हाला जास्त आहे ना याची. सर आम्ही काय आता करणार?